भारतीय प्रजासत्ताक दिन निबंध. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी जानेवारी सव्वीस या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारताची राज्यघटना संविधान समितीने नोव्हेंबर सव्वीस इ स एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली व ती जानेवारी सव्वीस इ स एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली. जवाहरलाल नेहरूंनी जानेवारी सव्वीस इ स एकोणीसशे तीस रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून जानेवारी सव्वीस हा दिवस राज्यघटना अंमला आणण्यासाठी निवडण्यात आला. आपण ज्याप्रमाणे धार्मिक सणवार उत्सव हे मोठ्या आनंदाने, कौतुकाने, उत्साहाने साजरे करतो, त्याप्रमाणेच संपूर्ण भारतवासी काही राष्ट्रीय सण उत्सव सुद्धा साजरे करतो. त्यातील एक राष्ट्रीय सण म्हणजे दरवर्षी साजरा होणारा प्रजासत्ताक दिन. आपला भारत देश प्रजासत्ताक दिन साजरा करतो तो सव्वीस जानेवारीला. हा दिवस शाळा कॉलेजातून, सरकारी, निमसरकारी कार्यालयातून, सोसायट्या, चौकांतून झेंडावंदन करून साजरा केला जातो. तिरंगी झेंडा हा देशाचा राष्ट्रध्वज आहे. मान्यवर व्यक्ती, निवृत्त अधिकारी, नेते मंडळी यांच्या हस्ते हे ध्वजवंदन केले जाते. शाळा कॉलेजपासून कवायती, भाषणे, विविध कार्यक्रम केले जातात. लहान मुले हातात झेंडे घेऊन नाचतात. राष्ट्रध्वज गौरवाने छातीवर लावला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. परवशतेचे पाश तुटले आणि स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील, देश कोणत्या वाटेनं वाटचाल करेल, लोकांच्या कल्याणाच्या कोणत्या योजना राबवल्या जातील हे सारं ठरवण्यासाठी तत्कालीन नेते पुढारी सुपुत्र यांनी आपल्या देशाची एक राज्यघटना बनवली. ह्या राज्यघटनेची आखणी मांडणी करण्यासाठी एक समिती नेमली होती. त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार हा बहुमान त्यांना आम जनतेने बहाल केला आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला लाल किल्ल्यावरून भारताचे पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण करतात. त्यात गतवर्षाचा आढावा घेत नववर्षाच्या नव योजना जाहीर केल्या जातात. देखणं संचलनही सादर केले जाते. स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या राष्ट्रवीरांना आदरांजली वाहिली जाते. हा राष्ट्रीय सण प्रत्येक भारतवासीय मोठ्या अभिमानाने आणि आनंदाने साजरा करतो.